शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून अमरावती जिल्हा संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका व शहर शिवसेनेच्या वतीने तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीविषयक विद्युत पुरवठा, पीक विमा, अतिवृष्टी मदत, ओला दुष्काळ जाहीर करणे, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपये जमा करणे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पी आर कार्डची अट शिथिल करणे, जनावरांच्या त्रासामुळे शेती कंपाऊंडकरिता योजना, अल्पभूधारक शेतकऱ्यांना शिधापत्रिकेत स्वस्त धान्य मिळणे, नगरपंचायत सफाई कामगारांच्या सुरू असलेल्या उपोषणावर तोडगा काढून पुनश्च कामावर घेणे असे अनेक प्रश्न तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विषयी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिंदे सरकार विरुद्ध व तहसील प्रशासनाविरुद्ध तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व पदाधिकारी व शेतकरी, शिवसैनिक तहसीलदार यांच्या दालनात धडक देऊन अनेक विषय मांडून त्यावर उपस्थित विद्युत अभियंता व गटविकास अधिकारी, तहसीलदार यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. अधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे पदाधिकारी व शिवसैनिकांमध्ये वाद निर्माण झाले. यावेळी परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. हे सर्व प्रश्न ताबडतोब निकाली काढण्याबाबत व शासन दरबारी विषय मांडण्याबाबत स्थानिक प्रश्न निकाली काढण्याचे आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. धरणे आंदोलनाच्या कार्यक्रमाला माजी आमदार धाने पाटील, जिल्हा प्रमुख मनोज कडू, सहसंपर्क प्रमुख बाळासाहेब भागवत, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर प्रमोद कठाळे, युवासेना जिल्हा प्रमुख स्वराज ठाकरे, तालुका प्रमुख विष्णुपंत तिरमारे, शहर प्रमुख अरुण लहाबर, माजी विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख ओंकार ठाकरे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख रेखाताई नागोलकर, युवासेना माजी जिल्हा प्रमुख प्रकाश मारोटकर यांच्या उपस्थितीत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी तालुक्यातील शिवसैनिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.